Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आपल्या सोलापूर शहरातील माजी महापौर विश्वनाथ पंचशेट्टी, आमदार विला पाटील यांनी स्थापन केलेलं मध्यवर्ती मंडळ आहे. या मध्यवर्ती मंडळाच्या आज पत्रकार परिषद आहे. रविवार दिनांक 31/8 रोजी सकाळी 10 वाजता मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभाग होणाऱ्या मंडळांची बैठक आयोजित केलेली आहे ऐश्वर्या हॉटेलमध्ये. आणि बुधवारी 3 तारखेला गणेशोत्सवानिमित्त भारतीय सैनिकांचा सन्मानार्थ व डीजे बंदीच्या समर्थनात रॅलीचे आयोजन केलेलं आहे दत्त चौकापासून. आणि तसेच गणेशोत्सव मंडळ सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती एकत्र येऊन गणेशोत्सव काळ शेवटचे 3 दिवस सामाजिक व सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम रात्री 12 वाजेपर्यंत वाद्यवादनाची वेळ वाढवून मिळावा अशी मागणी केली होती आम्ही सगळे सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती मंडळांनी. आणि मागणी करून माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस आयुक्तांना मी निवेदन दिलं होतं. निवेदन तात्काळ त्यांची दखल घेऊन त्यांनी लास्टचे 3 दिवस परमिशन दिले 12 वाजता, 4 तारखेला आणि 5 आणि 6 तारखेला.
एक दिवस दिलाय.
त्याची आम्ही 2 वर्षाची आमची मागणी होती. शेवटची आम्हाला रोषणाई भरण्यासाठी 10 वाजेपर्यंत, 10 वाजता रोषणाई बंद होत होती. म्हणून आम्ही केलं नाही. अशी 2 वर्ष कलेक्टरने आम्हाला दाद दिली नाही. तर अशी नवीन आयुक्त, कमिशनर याने, जिल्हाधिकारी यांनी यांना विचार पटले आणि त्यांनी काय केलं, ठीक आहे, मी 2 दिवसात निर्णय घेतो, 2 दिवसात निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं शेवटचे 3 दिवस हे दुसऱ्या आणि पाचव्या दिवशी कॅन्सल करून 4, 5, 6 असं दिले.
बघा एकदा ते जी.
आणि भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ मध्यवर्तीच्या वतीनं आपण गुरुवारी 3 तारखेला भव्य अशी मोठी रॅली त्या ठिकाणी काढणार आहोत. आपले राष्ट्रीय सेवा योजनेचे असंख्य विद्यार्थी, म्हणजे आमचं टार्गेट आहे 1000 पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी त्यामध्ये सहभागी होतील. आम्ही अनेक शाळा असतील, महाविद्यालय असतील, सामाजिक संघटना असतील, या सर्वांना मध्यवर्तीच्या वतीनं आम्ही आवाहन केलं आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे. 4-5 शाळा आम्हाला स्वतःहून कॉन्टॅक्ट केले आहे की आम्ही या रॅलीमध्ये सहभागी होऊ. तर तुम्हाला.